नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत sox organiser. तुम्ही याच्यामध्ये रुमाल ठेवू शकता, आणखी इतर छोटे मोठे कपडे ठेवण्यासाठी पण तुम्ही या ऑर्गनायझरचा वापर करू शकता. आणि इथे आपण बिना झिपचा वापर करत आहोत, म्हणजे नाही झिप वापरायची आपल्याला. तुम्ही हे साडीपासून बनवू शकता, ओढणीपासून बनवू शकता, कोणत्याही कपड्यापासून तुम्ही हे बनवू शकता. इतकं सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता हा व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर. आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे तुम्हाला अशीच शिवणकामाची आवड असेल, युनिक क्रिएटिव्ह आयडिया बनवायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर बघा मी इथे एक राईस बॅग कट करून घेतलेली आहे. अस्तरसाठी पण एक कपडा टाकून घेतलेला आहे. आता या राईस बॅगचं माप सांगते किती घेतलंय. तर बघा आठ बाय आठ इंचाचा आपण हा चौकोनी पीस आहे तो घेतलेला आहे. ठीक आहे, आणि वरतून पण आपल्याला हा मेन फॅब्रिक ठेवायचा आहे आणि याला आपल्याला क्विल्ट करून घ्यायचं आहे. तर क्विल्टिंग करताना मी इथे पाच नंबरची शिलाई आहे ती देऊन घेत असते, कारण की क्विल्टिंग आपल्याला दाट करायची असते त्यामुळे. ठीक आहे, तुम्ही हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला क्विल्ट करायला सोपं जाईल. आता राईस बॅगपेक्षा जेवढं वाढव फॅब्रिक आहे ना ते आपण कट करून घेतलेलं आहे आणि आठ बाय आठ इंचाचा आपलं हे जो चौकोनी पीस आहे तो राहिलेला आहे. आता कडेला पण मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे परत एक साडीचा पीस घेतलेला आहे. तर याची लांबी कशी घ्यायची ते सांगते. जो आपण हा क्विल्ट केलेला पीस आहे ना बघा, हा आठ बाय आठ इंचाचा, तर याची आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस आणि आठ चौक बत्तीस, चार बाजूंचं लांबीचं माप बत्तीस इंच येतं. तर आपल्याला याची लांबी बत्तीस इंच घ्यायची आणि उंची तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. तर बघा इथे मी अर्धा इंच वाढव घेतलेली आहे, म्हणजे साडे बत्तीस इंच आपण याची लांबी घेतलेली आहे. आणि इकडच्या साईडने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. इकडनं साडीचाच म्हणजे धाग्यानं निघणार पार्ट होता म्हणून मी इकडनं डबल फोल्ड नाही केलं, पण या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. आणि उंची घेतलेली आहे मी इथे सोळा इंच. ठीक आहे, तर सोळा बाय साडेबत्तीस इंचाचा आपल्याला इथे एक आयताकृती पीस घेतलेला आहे मी. आणि तो बघा नंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि अर्धा इंच जे वाढव घेतलं ते आपण याच्यामध्ये कव्हर होण्यासाठी घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, तर आता हे राईट साईडने मी फोल्ड केला, तर रॉंग साईडने आपण याच्या कोणत्याही एका साईडने याचा अगोदर आपण सेंटर काढून घेऊ. तर आठ बाय आठ इंचाचा जो चौकोनी पीस होता ना त्याच्या एका बाजूचा मी इथे सेंटरला मार्क करून घेतलं आणि ज्या बाजूने आपण डबल फोल्ड केलेला आहे ना ती बाजू बरोबर आपल्याला इथे ठेवून घ्यायची आहे. आणि परत एकदा दाखवते बघा या पद्धतीने. आता मी लगेचच इथे टाचणी लावून घेते, म्हणजे तुम्हाला समजावून सांगायला सोपं जाईल. आता बघा चारही बाजूने आपल्याला हे जो कपडा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे.
तर मी लांबी पण तुम्हाला मोजून दाखवलीच होती की आपण त्यामध्ये पण अर्धा इंच वाढव घेतलं होतं, तरी पण बघा आपण अशा पद्धतीने मी इथे रफली टाचणी लावून घेतलेली आहे. स्टिचिंगच्या वेळेस पण जे वाढव होईल ते बघा आता इकडं आल्याच्या नंतर एवढा कपडा वाढवच होणार आहे, तर तो आपण डबल फोल्ड करू आणि याला फ्लॅपसारखं कवर करून घेऊ. ठीक आहे, तर हेच शिलाई मशीनवरतीच दाखवते मी तुम्हाला, म्हणजे स्टिच कसं करायचं ते व्यवस्थित डिटेलमध्ये डायरेक्ट मशीनवरती दाखवते. तर बघा जिथून टाचणी लावलेली मार्किंग केलेली तिथून आपण स्टिच करायला सुरुवात केलेला आहे बघा, आणि पूर्ण पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीनेच स्टिच करायचा आहे. आणि हा विदाऊट क्विल्टेड पीस आहे बघा, फक्त साडीचा कपडा घेतलेला आहे मी, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही स्टिच आहे ती करून घ्यायची आहे. आणि लास्टला शेवट आल्याच्या नंतर बघा हा जो वाढव कपडा आहे तो आपल्याला या पद्धतीने डबल फोल्ड करायचा आणि जो सुरुवातीला आपण स्टिच केला ना त्या पार्टवरती कवर होईल अशा पद्धतीने स्टिच करायचा. आणि जो डबल फोल्ड करायचा, आता इकडनं स्टिचिंग राहिलेली होती ना ती पण आता आपण कंप्लीट करून घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने म्हणजे इकडनं आपला फ्लॅपवाला पार्ट पण झाला आणि एक्स्ट्राचा होता तो पण मी डबल फोल्ड करून स्टिच करून घेतला, म्हणजे बघा तो या पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता याच्यावरती मी परत डबल डबल टिप पण देऊन घेते. त्यानंतर मैत्रिणींनो मी याच्यावरती ना परत डबल डबल टिप आहे ती देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे बघा, आणि बॉटमची साईड आहे ती या पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आपण हा जो स्टिच केलेला पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आता राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर बघा ही जी साईड आहे ती आपल्याला आता स्टिच करायची वरची. तर या पद्धतीने वरची जी साईड आहे ती आपल्याला एकावरती एक जो फ्लॅपवाला पार्ट आहे ना तो अगोदर बरोबर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने चेक करून आणि त्यानंतर हे जी कडेची साईड आहे ना ती पण आपण अगोदर सरळ करून घेऊ व्यवस्थित अशी. ठीक आहे, या पद्धतीने आपण ही वरची साईड ठेवून घेतली बघा. आता त्यानंतर ही जी कडेची बाजू आहे ना, आता अगोदर मी मध्यभागी त्या अगोदर एक टाचणी लावते आणि मग कडेची बाजू स्टिच करायची बघा. अशा पद्धतीने आपल्याला ती आतमध्ये फोल्ड करायची बघा, म्हणजे जी साईड आहे ती आपल्याला आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि इकडनं पण एक टाचणी लावून घेते व्यवस्थित. बघा कशी मी फोल्ड केलेली आहे ती आतमध्ये. इकडच्या साईडने पण बघा या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि इकडनं पण एक टाचणी लावून घेऊ. ठीक आहे, व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आता इथे पण आपण टाचणी लावून घेतली. आता ह्या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण इकडनं स्टिच केलेलं आहे बघा आणि टाचणी पण काढून टाकायची आणि बघा दोन्ही कडा अशा पद्धतीने दिसणार आहेत. आता यावरती मी परत डबल टिप पण देऊन घेते आणि वरचं पण पायपिंग कशी करायची ते दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो ह्या ज्या पार्टला आहे ना इकडं आपल्याला कव्हर करण्यासाठी बघा मी ना याची जेवढी लांबी आहे ना त्याच्यापेक्षा एक इंच वाढव घेतलेली आहे. समजा आता ही आहे साडेसात इंच, तर आपल्याला साडेआठ इंच या कापडाची लांबी घ्यायची आहे बघा, म्हणजे दोन्ही कडेला अर्धा अर्धा इंच तो आपल्याला असा फोल्ड करता यावा त्यासाठी. आणि उंची ना साडेनऊ इंच घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण हा अशा पद्धतीने दोन्ही साईडला अर्धा इंच फोल्ड करू आणि स्टिच करू. तर अशा प्रकारे आपण अर्धा अर्धा इंच दोन्ही कडेला फोल्ड करून हा पार्ट स्टिच केला. आता जो फोल्ड केलेला पार्ट आहे तो बघा वरच्या साईडने परत अशा पद्धतीने दोन्ही कडेने स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण जो अर्धा इंच फोल्ड केलेला होता तो पार्ट स्टिच केला. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो इकडनं स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा तुम्ही डायरेक्टली असा फोल्ड करून स्टिच करू शकता, पण मी याच्यामध्ये ना हँडलसाठी एक बांगडी आहे ती घालून घेणार आहे. ही मेटलची बांगडी आहे, ही न तुटणारी आहे बघा, आणि ही आपल्याला याच्यामध्ये अशी घालून घ्यायची आहे हँडलसाठी. आणि इकडनं पण हा सिंगल फोल्ड करायचा एक आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपलं ते हँडल दिसणार आहे. तर मी इकडनं या पद्धतीने स्टिच करून घेतलं आणि एंडिंगला लॉकची टिप दिली आणि परत याच्यावरती स्टार्टिंगला पण लॉकची टिप देऊ आणि डबल टिप देऊन घेऊ. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण ह्याच्यावरती आहे हँडल अडकवण्याचं ते स्टिच करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचं आपले ऑर्गनायझर आहे ते रेडी झालेलं आहे. बघा इथे हँडल पण आपण अटॅच केलेलं आहे. आता आपल्याला इथे बॉटमच्या साईडने ह्याच मापाचा पुठ्ठा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मैत्रिणींनो बघा बॉटमचा जो बेस आहे ह्याच्या मापाचाच मी इथे कार्डबोर्ड आहे पुठ्ठा तो कट करून घेतलेला आहे. तो आपल्याला यामध्ये या पद्धतीने इन्सर्ट करायचा आहे. तसं मी हा सात बाय सात इंचाचा कट करून घेतला आहे. ठीक आहे, आणि या पद्धतीने आपण याच्यामध्ये तो ठेवून घेतला आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे तात्पुरतं तुम्हाला इथे दरवाजाला अडकवून दाखवत आहे. आता याच्यामध्ये आपण आहे ना सॉक्स ठेवू शकतो, रुमाल ठेवू शकतो. तर मी तुम्हाला याच्यामध्ये रुमाल काही सॉक्स असं ठेवून दाखवते. तर मैत्रिणींनो हे ऑर्गनायझर तुम्ही कपाटामध्ये पण हँग करून ठेवू शकता, त्याचबरोबर बाथरूममध्ये पण ठेवू शकता किंवा मग भिंतीला खिळ्याला वगैरे पण हँग करून ठेवू शकता. म्हणजे तुमच्या घरामध्ये अगदी कपाट जरी नसेल ना तरी तुम्ही कपडे ठेवण्यासाठी पण अशा पद्धतीचं ऑर्गनायझर आहे ते बनवू शकता. तसं तर मी कपडे ठेवण्यासाठी ऑर्गनायझरचे वेगवेगळे प्रकार पण दाखवलेले आहेत. साईडला मी फोटो पण देते आणि हवं तर कमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही ते पण व्हिडिओ नक्की बघा. अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण याच्यामध्ये भरपूर सारे कपडे आहेत ते ठेवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीचं आपले हे सॉक्स ऑर्गनायझर म्हणा किंवा इनरवेअर ऑर्गनायझर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बॅक साईडने पण बघू शकता आणि इथे आपण झिप न वापरता पण आपलं कुठूनही ओपन नाही या पद्धतीचं आपले ऑर्गनायझर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. बघा एवढे सारे कपडे आपल्या याच्यामध्ये बसलेले आहेत. तुम्ही अजून पण कपडे याच्यामध्ये ठेवू शकता. तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती आवडली असेल आणि बॉटमच्या साईडने पण आपण इथे कार्डबोर्डचा वापर केलेला आहे. तर मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि कोण कोणताही हा व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर हे सॉक्स ऑर्गनायझर बनवणार आहेत ना ते पण मला नक्की सांगा जाता जाता कमेंट करून, आणि बनवल्यानंतर पण सांगा की तुमचं कसं झालं ते. ठीक आहे, बाय बाय.